नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज तीन ऑगस्ट सकाळचे पावणे दहा वाजलेत. पाहूया येत्या चोवीस तासात राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम जर आपण हवामान प्रणाली पाहिल्या तर डिप्रेशन जे कालपर्यंत तीव्र कमी दाब होतं त्याचं रात्रीच डिप्रेशनमध्ये रूपांतर झालेलं आहे आणि ते झारखंडच्या आसपासच्या भागांमध्ये अजूनही टिकून आहे. आणि याच्याचमुळे तुम्ही पाहू शकता झारखंडच्या आसपासचा जो काही दक्षिण आणि पश्चिमेकडील भाग आहे या ठिकाणी बऱ्यापैकी पावसाचा जोर हा वाढलेला आहे. दुसरी चक्राकार स्थिती राजस्थानच्या आसपास आहे आणि राजस्थानमध्ये सुद्धा पावसाचा जोर टिकून आहे. मान्सूनचा आस असल्यामुळे जो पट्टा या दोन्ही सिस्टीमला जोडलेला आहे आणि ऑफशोरच्या आपल्या किनारपट्टीला अजूनही सक्रिय आहे, बाष्प येते, त्यामुळे घाटात अजूनही पावसाचा जोर हा टिकून आहे. जर आपण जवळून पाहिलं की सध्या सकाळी सव्वा नऊ वाजता पावसाचे ढग कुठे आहेत तर नाशिकच्या घाटमाथ्यामध्ये मुसळधार पावसाचे ढग आहेत, नंदुरबारच्या अति उत्तरेकडील भागांमध्ये जोरदार पावसाचे ढग आहेत, त्यानंतर नाशिकच्या दक्षिणेकडील काही तालुक्यांमध्ये सुद्धा चांगल्या प्रकारे पावसाचे ढग आहेत. शेजारचा अकोले तालुका असेल किंवा नगरच्या शेजारचे काही सीमावर्ती भाग आहेत नाशिकला, या ठिकाणी चांगल्या पावसाचे ढग सध्या पाहायला मिळत आहेत. त्यानंतर ठाणे पालघरच्याही भागांमध्ये जोरदार पावसाचे ढग आहेत. रायगड रत्नागिरीमध्ये मध्यम ते जोरदार, पुणे सातारा घाटामध्ये हलका मध्यम पाऊस देणारे ढग, यवतमाळमध्ये थोड्याशा जोरदार पाऊस देणारे ढग, तसेच गोंदियाच्या भागांमध्ये सुद्धा आणि गडचिरोलीच्या दक्षिण भागांमध्ये सुद्धा पावसाचे ढग सध्या दाटलेत. आणि जर आपण पाहिलं येत्या चोवीस तासातील पाऊस कसा राहील तर नाशिकच्या घाटामध्ये त्या चोवीस तासात अतिवृष्टी होण्याची शक्यता राहील. तसेच बऱ्यापैकी भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार सरी नाशिकच्या घाटाकडे किंवा पश्चिम भागात राहील. नगरचा घाटाकडील भाग, पुणे घाट, सातारा घाट, कोल्हापूरचा घाट असेल मध्यम ते मुसळधार, काही ठिकाणी अतिमुसळधार, खास करून पुणे सातारा घाटाकडे अतिमुसळधार तर कोल्हापूरकडे मध्यम ते मुसळधार अशा प्रकारचा पाऊस पाहायला मिळेल. आणि रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड त्या लागून असलेल्या भागांमध्ये सुद्धा तेच घाटाचाच अंदाज या ठिकाणी सुद्धा राहील. ठाणे पालघरमध्ये सुद्धा म मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता राहील. मुंबई शहर उपनगरामध्ये मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस होईल. तर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गच्या किनारपट्टीच्या भागांमध्ये सुद्धा मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहील. तसेच नंदुरबारचे पश्चिम भाग, ना धुळ्याच्या पश्चिम भागांमध्ये सुद्धा मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बऱ्यापैकी पाहायला मिळू शकतो. त्यानंतर नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, अम त्यानंतर अकोल्याचे उत्तरेकडील भाग, अमरावतीचे उत्तरे भाग या ठिकाणी सुद्धा मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहील. तर नाशिकचे राहिलेले भाग असतील, नगरचे उत्तरेकडील भाग असतील, छत्रपती संभाजीनगर, जालना, जळगाव, बुलढाणा, वाशिम, हिंगोली, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, परभणीचे एक दुसरे भाग, बुलढाणा हा जो काही भाग असेल विखुरलेल्या स्वरूपात मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी पाहायला मिळतील. तर त्याच्या अजून दक्षिणेकडे आलात तर या दक्षिण भागांमध्ये विशेष मोठा पाऊस नाही. बीड, लातूर, धाराशिव, नांदेड, सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूरचे अतिपूर्वेकडील भाग कुठेतरी हलका तर कुठेतरी हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.